नर्मदे हर. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण वेदव्यासांनी श्रवण कसं करावं म्हणून श्रवणविधी समजावून दिलेला आहे, तो ऐकला. त्यांनी श्रोता आणि वक्ता कसे हवेत आणि कसे नकोत हे सांगितलेलं आहे. श्रोत्यांना श्रवण करताना झोप येऊ नये म्हणून आहार काय आणि कसा घ्यावा हे इतकं समजावून सांगितलेलं आहे की लक्षात येतं की आपण हे नीट ऐकलं पाहिजे. नुसतं कानावर पडलं असं चालणार नाही. यासाठी भागवताच्या अखेरीला पुन्हा एकदा सर्वांना भागवत महात्म्य श्रीव्यासाने सांगितलं. म्हणूनच शेवटचं जे भागवत महात्म्य आहे त्याच्या शेवटी म्हणतात, इति श्रीस्कंदे वैष्णवखंडे श्री भागवत महात्म्ये भागवत श्रोतृवक्तृत्व लक्षण श्रवणविधी निरूपण असं म्हणलेलं आहे. अशा प्रकारे भागवत पुराण ग्रंथ लिहिण्यापूर्वीच त्याची उत्तम जाहिरात करून सर्वांना भागवत श्रवणाची, भागवत पठणाची लालसा व्यासांनी निर्माण केली आणि नंतरच त्यांनी भागवत महापुराण लिहायला सुरुवात केली. आपल्याला केवळ परीक्षिताने ऋषींच्या गळ्यात मेलेला सर्प घातला एवढंच माहीत आहे, पण त्याच्याविषयी काहीही माहीत नाही दुसरी काही. आणि ह्यासाठी व्यासाने शेवटच्या महात्म्यामध्ये परीक्षिताचं काय कार्य आहे ते थोडक्यात सांगितलेलं आहे. एक दिवस परीक्षित व्रजनाभाला भेटायला मथुरेत गेला. दोघांना भेटून खूप आनंद झाला. तेव्हा परीक्षित राजा विचारतो, व्रजनाभा, तुला काही अडचणी असतील तर सांग, मी त्या अडचणी दूर करेन. तेव्हा व्रजनाभ म्हणतात, मला अडचणी काही नाही आहेत, पण या मथुरा मंडलात प्रजाच नाही, मथुरा निर्जन आहे, असं का आहे हे मला सांगावं. हे ऐकून परीक्षितांनी शांडिल्य ऋषींचं स्मरण केलं आणि त्या क्षणी शांडिल्य ऋषी प्रकट झाले. त्यांचा योग्य प्रकारे सत्कार, पाद्यपूजा करून व्रजनाभाने विचारलं, मथुरा मंडल निर्जन आहे, येथे प्रजा का नाही आणि हे असं का झालं, कृपया सांगा. तेव्हा व्रजनाभाचं सांत्वन करून शांडिल्य ऋषी सांगतात, नीट ध्यानपूर्वक आपण ऐकावं, मी तुम्हाला व्रजभूमीचं रहस्य सांगतो. व्रज म्हणजे व्याप्ती.
जेथे भक्तिभाव वाढतो ती व्रजभूमी, म्हणून त्याला व्रजभूमी नाव पडलं. रज तम सत्व त्रिगुणापलीकडं व्यापक असं परब्रह्म आहे. ते ज्योतिर्मय व अविनाशी असून मुक्तांचं स्थान आहे. तेथेच सच्चिदानंद स्वरूप श्रीकृष्णाचा निवास आहे. श्रीकृष्ण आत्माराम आहे आणि आत्मकामही आहेत. भक्तिसागरात प्रेमरसात बुडलेले भक्तजनच त्याचा अनुभव घेतात. भगवान श्रीकृष्णांची आत्मा आहे श्री राधिका. तिच्याशी श्रीकृष्ण रममाण होत असल्यामुळं ज्ञानी लोक श्रीकृष्णांना आत्माराम असं म्हणतात. काम म्हणजे काय हो? हवे असलेले पदार्थ. श्रीकृष्णांना काय हवे होते? त्यांना नेहमी गोप भेटायला पाहिजे, ते गोपी भेटायला पाहिजे, ते भोवताली गायी हव्या त्या, त्यांच्याबरोबर त्यांना विहार करावासा वाटत होता, लीला करायला वाटत होती. म्हणून श्रीकृष्णाला आत्मकाम म्हणतात.
जीवांच्या देखत जी लीला होती तिला व्यावहारिक लीला म्हणतात. पारमार्थिक लीलेखेरीज व्यावहारिक लीला होऊ शकत नाही. तुम्ही दोघेजण व्यावहारिक लीला पाहत आहात. व्रजभूमीमध्ये भगवंतांची पारमार्थिक लीला सदैव चालू असते. कधीकधी प्रेमपूर्ण भक्तांना ती दिसते. जे व्यावहारिक लीला पाहत होते ते नित्य लीला दर्शनाचे अधिकारी नाहीत. म्हणूनच इथं येणाऱ्यांना व्रजभूमी मथुरा मंडल निर्जन दिसतं. तेव्हा व्रजनाभा तू काळजी करू नकोस. शांडिल्य ऋषी सांगतात, माझ्या आज्ञेनं श्रीकृष्णाने जिथं जिथं ज्या ज्या लीला केल्या त्यानुसार त्या ठिकाणाला नावं देऊन गावं वसव, लीला घडल्या तिथे मंदिरे बांध, धर्मशाळा बांध, आनंदानं व्रजभूमीचं सेवन करीत राहा. तेथे तुला परमभक्त उद्धवजी भेटतील. साधनेचं फळ देणारी भूमी म्हणजे व्रजभूमी. हे रहस्य भगवान श्रीकृष्णांना ठाऊक होतं, ते त्यांनी उद्धवजींना सांगितलं आणि ही भूमी त्यांनी उद्धवाला दिली. त्यामुळं उद्धवजी व्रजभूमीमध्ये गुप्तपणे राहतात. एवढं बोलून शांडिल्य ऋषी निघून गेले. त्यानंतर व्रजनाभानं शांडिल्य ऋषींच्या सांगण्याप्रमाणे श्रीकृष्णाने जिथे जिथे ज्या ज्या लीला केल्या ती स्थानं शोधून काढली, त्यांना त्या लीलेच्या अनुसरणानं नावं दिली, तिथं नगरे वसवली, मंदिरे बांधली. परीक्षितांनी हस्तिनापूर, इंद्रप्रस्थ येथून हजारो शेठ सावकारांना बोलवलं आणि मथुरा मंडलात त्यांना जागा दिल्या. तसंच मथुरा मंडलात ब्राह्मणांना तसंच प्राचीन वानरांना आणून वसवलेलं आहे. तुम्हाला लक्षात येते का? तुम्हाला जे व्रजभूमीला गेल्यावर वानर त्रास देतात म्हणतात, चष्मा पळवतात, कॅमेरे पळवतात, पिशव्या पळवतात. ही खरं त्यांचीच भूमी आहे आणि त्यांना मोठ्या मानाने सन्मानाने तिथं बोलवलेलं आहे. पण आपण त्यांच्या हक्कावर आक्रमण करत असल्यामुळं ते आपल्याला अशी गंमत करून त्रास देतात. व्रजनाभानं परीक्षिताचं सहाय्य आणि शांडिल्यांच्या कृपेनं तिथं शंकराचं तसंच इतर देवतांची मंदिरं बांधली, सर्वत्र कृष्ण भक्तीचा प्रचार केला. तेव्हा श्रीकृष्णाच्या विरहात वेदनांनी व्याकुळ झालेल्या राण्यांना प्रसन्न करण्यासाठी गोविंददेव, मदनमोहन, गोपीनाथ, जुगलकिशोर, राधारमण, राधावल्लभ आणि बाकी बिहारी या 7 ठाकूरजींचे विग्रह बनून त्यांची उत्तम मंदिरे बांधली. या 7 ठाकूरजींना कशापासून बनवलं हे फार विलक्षण आहे. जेव्हा कंसाने देवकीच्या मुलांना एका शिलेवर आपटून मारलं, त्याच शिलाखंडामधनं हे 7 ठाकूरजी बनवलेले आहेत. एक दिवस विरहानं व्याकुळ असलेल्या सर्व राण्यांनी पाहिलं की कालिंदी प्रसन्न आहे. तेव्हा सर्वांनी कालिंदीला विचारलं, तू एकटीच कशी प्रसन्न ग? आपल्या सवतींचा प्रश्न ऐकून कालिंदी म्हणते, हसून म्हणते, आत्माराम श्रीकृष्णांची आत्मा आहे श्री राधा. त्या श्री राधेचं दास्य मी करत असल्यामुळं आम्हाला श्रीकृष्ण विरह स्पर्श करू शकत नाही. श्रीकृष्णांच्या सर्व राण्या श्री राधाराणीच्या अंशाचा विस्तार आहे. भगवान श्रीकृष्ण आणि श्री राधा सदैव एकमेकांच्या समोर आहेत, त्यांचा परस्पर नित्य संयोग आहे. म्हणून राधेच्या स्वरूपातच अंशतः विद्यमान असणाऱ्या श्रीकृष्णांच्या ज्या अन्य राण्या आहेत त्यांना सुद्धा भगवंतांचा नित्य सहवास प्राप्त झालेला आहे. श्रीकृष्णच राधा आहेत आणि राधाच श्रीकृष्ण आहे आणि त्या दोघांचं प्रेम ही बासरी आहे. याच राधेमध्ये मी व रुक्मिणी इत्यादींचा समावेश आहे. तुम्हा सर्वांना सुद्धा सर्वांशाने श्रीकृष्णांशी वियोग झालेला नाही, परंतु तुम्हाला हे रहस्य माहीत नसल्यामुळं तुम्ही इतक्या व्याकुळ होत आहात. श्रीकृष्ण मथुरेला गेल्यानंतर गोपींना श्रीकृष्ण विरहाचा जो अनुभव आलेला होता तो सुद्धा विरहाचा फक्त आभास होता. हे रहस्य जोपर्यंत राण्यांना ठाऊक नव्हते तोपर्यंत त्या अत्यंत दुःखी होत्या.
नंतर उद्धवानं व्रजभूमीमध्ये येऊन जेव्हा त्यांचं समाधान केलं तेव्हा त्यांना ही गोष्ट समजली. जर तुम्हाला उद्धवाचा सहवास लाभला तर तुम्हाला सुद्धा पतिवियोग जाणवणार नाही. हे ऐकून सर्व श्रीकृष्ण पत्न्या प्रियतमाचा नित्य सहवास कसा घडेल हे जाणून घेण्यासाठी उद्धव कसा आणि कुठं भेटेल याचा विचार करायला लागल्या. तेव्हा कालिंदी सांगते, उद्धवाचं दर्शन होऊ शकेल असं एकच ठिकाण आहे. गोवर्धन पर्वताजवळ भगवंतांच्या लीला सहचारिणी असणाऱ्या गोपींचं विहारस्थळ आहे. गोपींची चरणधूळ अंगावर पडावी म्हणून तिथं उद्धव अंकुर किंवा वेलींच्या रूपात निश्चितच असणार. शिवाय भगवंतांनी उद्धवाला आपले नित्य उत्सवरूप दिलेले आहे. म्हणून तुम्ही सर्वजणी व्रजनाभासह कुसुम सरोवरला जा. तेथे सर्व वाद्यवृंदासह भगवंतांचं संकीर्तन, कीर्तन आणि संगीत महोत्सव सुरू करा. जेव्हा असा कीर्तन महोत्सव चालू असेल तेव्हा तिथे निश्चितच उद्धवाचं तुम्हाला दर्शन होईल आणि उद्धव तुमच्या सर्वांचं मनोरथ उत्तम प्रकारे पूर्ण करतील. हे ऐकल्यावर व्रजनाभ, परीक्षित तसेच कृष्ण पत्न्यांना आनंद झाला आणि कुसुम सरोवरावर येऊन सर्वांनी आनंदाने श्रीकृष्ण कीर्तनाचा उत्सव सुरू केला. कीर्तन महोत्सवाने श्री राधाकृष्णांची लीलाभूमी तेथे साक्षात अवतरली. तेव्हा तिथं आलेले सर्व भक्तजन एकाग्रचित्त झाले. सर्वांच्या समोरच तेथे वाढलेले गवत आणि वेलींच्या झुडपातून उद्धव प्रकट झाले. तो मुखानं सदैव गोपीवल्लभांच्या मधुर लीलांचं गायन करत होता. उद्धवाच्या येण्यानं कीर्तन महोत्सवाची शोभा अनेक पटीनं वाढली आणि सर्वजण आनंद समुद्रात डुंबत डुंबत देहभान विसरून गेले, सर्व काही विसरूनच गेले. थोड्या वेळानं जेव्हा सर्वजण शुद्धीवर आले, भानावर आले, तेव्हा श्रीकृष्ण सहवासाची इच्छा पूर्ण झाल्यामुळं सर्व श्रीकृष्ण पत्न्यांनी उद्धवाची पूजा केली. नंतर उद्धवांनी सर्वांचा सत्कार केला आणि परीक्षिताला आलिंगन देऊन म्हणले, हे राजन, तू धन्य आहेस. केवळ श्रीकृष्ण भक्तीनंच तुला पूर्णत्वाला पोचवलेलं आहे. व्रजनाभ तसंच श्रीकृष्ण पत्न्यावर तुझी भक्ती आहे हे योग्यच आहे, कारण श्रीकृष्णानेच तुला हे शरीर आणि वैभव दिलेलं आहे. श्रीकृष्ण या व्रजभूमीमध्ये आपल्या सर्व कलांनी युक्त असून व्रजभूमीत नित्य वास करतात. शरणागतांचं भय दूर करणारे हे व्रज असून त्याचे स्थान श्रीकृष्णांच्या उजव्या पायाच्या ठिकाणी आहे. कृष्णांचा तत्वप्रकाश प्राप्त झाल्याखेरीज कोणालाही आपल्या स्वरूपाचा बोध होऊ शकत नाही.
जीवांच्या अंतःकरणामध्ये श्रीकृष्ण तत्वाचा जो प्रकाश आहे त्याच्यावर नेहमी मायेचा पडदा पडलेला असतो. 28व्या द्वापारयुगाच्या वेळी श्रीकृष्णांनी प्रत्यक्ष प्रगट होऊन आपल्या मायेचा पडदा दूर केला, तेव्हाच जीवांना त्यांचा प्रकाश प्राप्त झाला. पण ती वेळ आता निघून गेलेली आहे. जिथं श्रीमद भागवताच्या किंवा त्यातील एका श्लोकाचा सुद्धा पाठ होतो तिथं खात्रीनं श्रीकृष्ण गोपींच्या सह विराजमान असतात. जे लोक भागवत कथेचं सेवन करतात त्यांचे माता पिता पत्नी अशा तिन्ही कुळांचा उद्धार होतो, प्रत्येकाची मनोकामना पूर्ण होते. ब्रह्मदेवाने जेव्हा नारायणाने आपलं मनोरथ पूर्ण व्हावं यासाठी भागवत कथा सेवन कर असं सांगितलं, ते ऐकून ब्रह्मदेव अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांनी भागवत सप्ताह पारायण केलं. त्यांनी त्यांच्यावरील 7 आवरणे नष्ट झाली आणि त्यांचे मनोरथ पूर्ण झाले. रुद्राने आपली संहार शक्ती वाढवण्यासाठी भागवत कथेचं पारायण केलं, त्याला 1 वर्ष लागलं. त्यामुळे त्यांना आत्यंतिक संहार मोक्ष करण्याची शक्ती प्राप्त झाली. विष्णूंनी आपले आणि लक्ष्मीचे रक्षण करण्यासाठी भागवत कथेचा नित्यपाठ केला, तेव्हा त्यांचे 1 महिन्यात पारायण पूर्ण झाले. पण जेव्हा लक्ष्मी स्वतः कथा सांगते आणि श्री विष्णू श्रवण करतात तेव्हा भागवत 2 महिने चालते आणि खूप रंगतेही, कारण श्री विष्णूंच्या प्रमाणे लक्ष्मींना जगाच्या पालनाची चिंता नसते. उद्धवजी पुढं म्हणतात, हे व्रजनाभा, हे परीक्षिता, हे सर्व मी तुम्हाला सांगतोय ना, हे मी बृहस्पतींच्याकडनं ऐकलंय आणि त्यानंतर मी श्री विष्णूंच्या पद्धतीनं एकेका महिन्यात भागवत कथेचा रसास्वाद घेतला आणि त्यामुळेच मी श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय झालो आणि त्यांनी माझी त्यांच्या प्रियतम गोपींच्या सेवेसाठी नियुक्ती केली. म्हणून हे परीक्षिता, जिथं श्रीमद भागवताचं कीर्तन सुरू असेल ते तू ऐकून श्रोत्यांना श्रीकृष्ण तत्व प्राप्त होऊ शकतं, कारण जेथे भागवत कीर्तन भागवत सप्ताह असेल तिथं श्रीकृष्ण असतातच. भारतामध्ये जन्म घेऊन सुद्धा पापामुळं भागवत कथा श्रवण केली नाही त्या माणसाला आत्मघातकीच समजावे. जन्मजन्मांतरीची साधना करून मनुष्य सिद्ध होतो तेव्हाच त्याला श्रीमद भागवताची प्राप्ती होते. भागवताचा प्रकाश तिथंच लाभतो. पूर्वी सांख्यायनांच्या कृपेनं बृहस्पतींना श्रीमद भागवत मिळालं आणि बृहस्पतीने श्रीमद भागवत मला दिल्यामुळं मी श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय झालो. नर्मदे हर. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.